शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा म्हणून सी सी आयची खरेदी सुरू केली या नावानं मोठ्या जोऱ्यानं गाजावाजा या सरकारनं या राज्यात केला. परंतु खरी परिस्थिती अशी आहे की आधी शेतकऱ्याकडे फार्मर I D असणं आवश्यक आहे. फार्मर I D घेऊन त्याला ॲपवर रजिस्ट्रेशन करायचं आहे. ॲपवर रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्याला मंडीकडून म्हणजे तुमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचं अप्रुव्हल घ्यायचं आहे, त्याच्यानंतर त्याला सी सी आयचं अप्रुव्हल घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर स्लॉट बुक करायचा आहे. आणि स्लॉट बुकिंग केल्यानंतर कधी कधी दुसराही दिवस त्याचा कापूस उतरवण्यासाठी आणि मोजण्यासाठी उजळतो. अशी प्रक्रिया क्लिष्ट खरेदीची आहे. आणि त्याच्यानंतर सी सी आयचे जे मिळालेले पैसे आहे ते येन न केन प्रकारे त्याच्या खात्यात जर जमा झाले तर बँकेकडून होल्ड लावणं आणि ते पैसे कर्ज खात्यात वळते करण्याची प्रक्रियासुद्धा सुरू झाली आहे. एकीकडे सरकार म्हणते की कर्ज वसुली सक्तीने होणार नाही, एकीकडे मुख्यमंत्री मोठमोठ्याने गाजावाजा करतात की या ठिकाणी कर्ज वसुली नाही. आणि आज देवळीला मुख्यमंत्री येणार आहेत. मुख्यमंत्र्यांना माझा थेट सवाल आहे, शेतकरी म्हणून आमच्या प्रश्नाला उत्तर देणं त्यांची मी जबाबदारी समजतो की तुम्ही जर म्हणता की कर्ज वसुली सक्ती सक्तीची नाही आणि कर्जमाफी आम्ही करणार आहोत, तर मग बँकांना फक्त अनुदानाचे पैसे वगळता सर्वच पैसे कर्ज खात्यात जमा करण्याचे हक्क आणि अधिकार कुणी दिले याचा खुलासा मुख्यमंत्र्यांनी आज करावा.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.